जेव्हा संकटे येतात तेव्हा देव आठवतो. रिकाम्या वेळेत नामस्मरण करा, संकटात देवाचा दावा करायची गरज भासणार नाही. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना सर्वप्रथम shree Swami Samarth. तर अशा प्रकारे माझी देवपूजा सुंदर अशी देवपूजा झालेली आहे आणि मी प्रत्येक ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करत असते जे काही माझं दिवसभराचं रुटीन असतं किंवा सेवा असतात त्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर आपण रिकाम्या वेळेत मिळेल तेव्हा, ज्या वेळेत आपल्याकडे वेळ आहे किंवा कुठेही असलो तरी आपण नामस्मरण करायचं. तुम्ही कोणत्याही देवाचं करा, जास्तीत जास्त नामस्मरण करायचं, जेणेकरून आपल्याला संकटांमध्ये देवाची आठवण करायची गरज पडणार नाही. तर देवाला सुद्धा आपली तितक्याच लवकर आठवण येईल आणि आपण त्या संकटातून तितक्या लवकरच बाहेर पडू शकतो. कारण प्रत्येकाचे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही नेहमीच संकट असतात, कारण आपण एक संसारिक आयुष्य आहे आपलं, त्याच्यामुळे मनुष्याच्या आयुष्यामध्ये ह्या काही गोष्टी नेहमीच घडत असतात. तर अशा प्रकारे सुंदर अशी देवपूजा झाली आणि नंतर मी idli बनवायला घेतली. तर मी मऊ idli कशा प्रकारे मऊ बनवली होती आणि सांबरमध्ये कोणत्या दोन डाळी टाकते किंवा कोणता मसाला टाकते जेणेकरून सांबर अगदी हॉटेलसारखं टेस्टी होतं, तर तेच तुमच्यासोबत शेअर करते. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे जे काही एक वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ मी घेतलेली होती, त्याच्यामध्ये त्याला वाटून वगैरे रात्री भिजत ठेवून दिलेलं होतं आणि त्या बॅटरमध्ये थोडीशी इनो टाकली आणि थोडंसं मीठ टाकून अगदी छान प्रकारे एक साईडनेच हलवून घेतलं. नंतर थोडंसं राहू दिलं साईडला आणि तोपर्यंत इथे सांबरची तयारी माझी सुरू होती. सांबरच्या तयारीमध्ये मी थोडीशी आपली तुरीची डाळ आणि थोडीशी मसूरची डाळ टाकली. मसूरची डाळ मिक्स करायची जेणेकरून हॉटेलसारखी टेस्ट येते आणि सांबर अगदी खायला छान लागतं. नंतर त्याच्यामध्ये एक आलू टाकला आणि थोड्याशा शेवग्याच्या शेंगा टाकल्या. शेवग्याच्या शेंगा सांबरमध्ये असायलाच हव्या, जर असल्या तर त्या त्याचासुद्धा खूप छान असा फायदा होतो आणि अशासुद्धा त्या आपल्या शरीरासाठी तितक्याच गुणकारीसुद्धा असतात आणि त्या आपल्या साईड बाय साईड आपल्या शरीरामध्ये मग जात असतात. सो मी त्या साईडला कुकरमध्ये शिजवायला ठेवलेलं होतं. तोपर्यंत इथे एका आलं लसूणची पेस्ट केली, थोडासा कढीपत्ता काढला होता आणि एक बारीक टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि ते कांदा चॉपिंग करत होती. नंतर मी idli बनवण्यासाठी ठेवून दिली. आपण जबरदस्त तेजस्वी असावे, आपल्याला ते आपल्या तेज असावे, आपल्या बोलण्यात आपल्या वागण्यात एक छान प्रकारे आपल्या चेहऱ्यावर चमक असावी. नकारात्मक लोक आणि नकारात्मकता विचार यांच्यापासून कधीही आपण लांब राहायचे. नकारात्मक विचार माणसाला अनेक विचारात टाकून नकारात्मक करीत असतात. एखादी प्रश्न एखादा प्रश्न जर आपला मार्ग लागत नसेल तर त्यासाठी अनेक प्रयत्न आपण करत असतो, काही सेवा सुद्धा करत असतो आणि त्या आपण करायलाच हव्या.
आपल्या घरातील महिला हे चांगले विचारांचे असावे. आपल्या घरात आपण ज्या काही महिला आहे त्या आपल्या मनामध्ये अनेक प्रकारचे गोंधळ, गर्दी, अनेक कामं ही चाललेली असतात किंवा आपले कोणकोणते कामं ही मार्गी लागत नसतात. तर त्या त्यासाठी आपण एक चांगला विचार करत राहायचा, जेणेकरून पॉझिटिव्ह विचार जर केला तर सर्वच कामं ही मार्गी लागतील. आपल्या कुटुंबात नेहमी चांगल्या गोष्टींची चर्चा करायला हवी. घरामध्ये सुद्धा रिकामे चर्चा करा केल्या गेल्या नसाव्यात, कारण घरामध्ये जर आपण नकारात्मक चर्चा केल्या किंवा चुकीच्या चर्चा केल्या तर आपल्या घराचे एक वातावरण नकारात्मकता होत असते आणि आपल्या घरामध्ये किंवा आपण चांगल्याच गोष्टी बोलल्या पाहिजे, जेणेकरून वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. म्हणून चांगल्याच गोष्टी आपल्या तोंडातून, उच्चारातून बाहेर पडल्या पाहिजे. आपल्या कुटुंबात नेहमी चांगल्या गोष्टींसह चर्चा करत जावे. असे रिकामे चर्चा केले तर त्यामुळे घरात नकारात्मक वातावरण हे नक्कीच निर्माण होतं. तर अशा प्रकारे मी इथे थोडंसं तेल टाकून घेतलं आणि सांबर बनवायला घेतलं. तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली आणि एक मिरची टाकली आणि तेजपान सुद्धा टाकलं. त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला, कढीपत्ता टाकला आणि टोमॅटो टाकलं. टोमॅटो टाकल्याच्या नंतर थोडासा हिंग टाकला आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. लगेचच मीठ टाकून देते, जेणेकरून थोडासा कलर येतो कांद्याला आणि कांदा लवकर शिजतो, म्हणजे आपलं जे काही घाईचं काम असतं ते सुद्धा लवकर लवकर होतं. तर अशा प्रकारे छान असा माझा कांदा शिजला होता. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये काळा मसाला, सांबर मसाला, किचन किंग म्हणून एक गरम मसाला येतो तो, धनिया पावडर हे सर्व जे काही एका छोट्या वाटीमध्ये काढून घेतलेले होते आणि सर्व मसाले मिक्स करून त्याच्यामध्ये टाकून दिले. मिक्स करून टाकल्याच्या नंतर जी काही डाळ आणि शेवगा मी साईडला ठेवला होता शिटी लावण्यासाठी ते सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले आणि थोडंसं पाणी टाकून वरतून छान असा कोथिंबीर गार्निश करून घेतला. कोथिंबीर करून झाल्याच्या नंतर अगदी छान थोडा वेळासाठी त्याला होऊ दिलं आणि नंतर त्याला तडका लावून दिला. आपल्या कुटुंबात नेहमी चांगल्या गोष्टींची चर्चा करायला हवी. आपण जसे घरात बोलतो तसेच आपल्या आयुष्यात घडत असते. आपण जर म्हटले की माझ्या घरात असे समस्या आहे किंवा नित्य जप सुरू असेल तर ते कधीच मार्गी लागणार नाही, उलट तसेच घडत जाईल. तुम्ही म्हटलं आमच्या घरात छान वातावरण आहे, जरी नसलं तरी घरात छान वातावरण आहे, कोणत्याही समस्या नाही, काहीच नाही, आम्ही खूप सुखी आहे, समाधानी आहे, तर सुख हे तुमच्या पदरात निश्चितच येईल. शेवटी सर्व काही मनस्थितीवरच अवलंबून असतं. कुंडली पंचांगांमध्ये काही लिहिलेलं नसतं. आपण ते आपण तेजस्वी असावे, अशक्य ते शक्य करणारे मात्र स्वामीच आहेत. हे सगळं काही आपण आपलं नशीब सुद्धा महाराज बदलून टाकू शकतात. म्हणून हे नाही ते नाही असं करण्यापेक्षा वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. म्हणून आम्ही खूप सुखी आहे, समाधानी आहे एवढंच मात्र नक्की म्हणावं. तर तुम्ही बघितलं अशा प्रकारे माणसाने अगदी पॉझिटिव्ह विचारांचं असावं.
तर अशा प्रकारे माझा सांबर खूप छान असं टेस्टी सांबर आणि idli मऊ झालेली होती. तुम्ही बघितलं अगदी पंधरा ते वीस मिनिटात इडलीसुद्धा आणि सांबरसुद्धा रेडी झालं. नंतर आम्ही दोघांनी जेवण करून घेतलं. तर तुम्हाला सुद्धा बघून तोंडाला पाणी येत असेल, इतकं छान आणि टेस्टी झालं होतं सांबर. तर अशा प्रकारे माझी नवीन रेसिपी तयार झाली होती. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉगवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय, धन्यवाद.